आपलं काय नाव?
अनिल दिलीप खैरनार.
बरं, अनिल दिलीप खैरनार.
खैरनार.
बरं, हे कोंबड्यांचा जो बिझनेस आहे मलाही खूप आवडलेला आहे.
हा,
तर हे कोणाकडनं तुम्ही पक्षी घेता?
हे वेदांत फार्मकडून आणलेले, त्यांच्याकडून आणले.
बरं, साधारण किती माल उचलला त्यांच्याकडे?
आपण 200 नग आणलेले होते त्यांच्याकडनं.
म्हणजे 200 नग का बच्चे होते का हे?
हा हा, एक महिन्याचे पिल्लू आणले होते एक.
एक महिन्याचे पिल्लं.
हो.
आता किती महिने झाले लगभग?
आता हे 5 महिन्याचे पूर्ण झाले.
बरं, 5 महिने झाले का? ठीक आहे. आणि ह्याचं पुढचं काय म्हणजे स्टेप कसं आहे तुमचा अजून काय बा अंड्यावर तर ठेवायचं का असं विकायचं आहे?
नाही, अंड्यावरसाठीच केलेलं आहे आपण, अंड्यावरसाठी. हा, आता हे 5 महिन्याचे झाले, अजून 1-1.5 महिन्यात ते अंड्यावर येऊन जातील.
अंड्यासाठीच केलेलं आहे का? हा का?
हा,
बरं, ते सर्व गावरानच कोंबड्या आहे बा.
हे प्युअर गावरान, सगळे सगळे प्युअर गावरान.
बरं, ठीक आहे, चालेल. तर बिझनेस त्या पद्धतीने खूप चांगला आहे. तर याला खाद्याची काय पोझिशन आहे, कसं काय आहे बा?
खाद्य आम्ही सकाळी यांचं नियोजन सकाळी 8-8:30 वाजता यांना बाहेर काढतो.
हां
बाहेर काढून त्यांना बाहेर आपलं गावरानचं खाद्य मिळतं त्यांचं. गावरानचं खाद्य काही आपलं गहू, तांदूळ हे मिक्स करून ते टाकतो त्यांना.
हां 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 हां.
2-1 तास बाहेरच राहतात, नंतर मध्ये त्यांना सोडतो आपण. आणि परत दुपारी आणि संध्याकाळी परत दिवसात 3 टाइम खायला टाकतो आपण.
म्हणजे सकाळी म्हणजे असं 3 टायमाला तुम्ही सोडत असता आणि खाद्य त्या पद्धतीने मग साधारण किती खर्च येतो महिन्याभरात?
हा, महिनाभरात त्यांना काय जास्त नाही, 2-1 हजार रुपयाच्या आत खर्च येतो, काही जास्त काही खर्च नाही त्यांना महिन्याभरात.
महिन्याभरात का?
ते भाजीपाला आपण बाहेरून आणतो, काही टमाटे वगैरे आणतो, त्याचा खर्च आहे. आपण घरचं जर धान्य किंवा काही राहिलं तर मग काही हेच नाही.
बरं बरं.
आपलं घरचं मका वगैरे होती काही, त्याच्यामुळे ते काही खाऊ घातलं त्यांना.
असं असं. अच्छा, त्या पद्धतीने तुमचं चाललेलं आहे बा.
हां
तर हे अंड्याचं जो बोललात तुम्ही, तर मग अंड्याचं त्या पद्धतीने मग आता साधारण आता हे 200 नग आहेत, आता हे झालेले 1-1.5 महिना लागेल अजून.
हां हां हां.
तर 200 याच्यामध्ये साधारण मग आपल्याला अंड्याचं किती उत्पन्न होईल बा? हां,
आता हे जात हे 200, हे कमीत कमी यांच्यापैकी 100 तरी अंडे देणार आहे. तर दिवसाला 100 तरी अंडे देणार आहे.
दिवसाला? दिवसाला 100 अंडे.
आता हे अंडे आम्ही ज्यांच्याकडून वेदांत फार्मकडून हे पिल्लं आणले, ते पूर्ण आमच्याकडून जे अंडे पण घेणार आहेत आणि मी त्यांच्याकडून इन्क्युबेटर पण घेतलेलं आहे.
हां,
ते इन्क्युबेटर पण ते पिल्लं काढून ते स्वतः पिल्लं पण ते घेणार आहे आपल्याकडून.
बरं.
हां
म्हणजे हे जो स्कोप आहे तर विधान फार्मचा जो विषय आहे तर ते तुम्ही त्यांना रिटर्न देणार आहे.
हां हां हो, त्यांना ते ते घेणार आहे. ते अंडे पण घेतील आणि त्याच्यात त्यात आपण पिल्लं काढून दिले त्यांना, ते पिल्लं पण ते घेणार आहे.
हां.
त्याच्यामुळं विक्रीचं टेन्शन नाही आहे ना काही खरेदी.
मग मला हेच बोलायचं होतं की आपण याचा एवढा पक्षी पालन जो करतोय तर मग हे कसं काय बा, तर हे मला खूप आवडलं, तर ते रिटर्न घेतायत बा, म्हणजे सांभाळ करायचा.
हां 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 ते ते सगळं आपल्याला फक्त त्यांचा सांभाळ करायचा, लहानचे मोठे करायचे.
हां हां हां
आपल्याला जो मेन म्हणजे आपला मार्केटिंगचा विषय होता, ते ते स्वतःच मार्केटिंग करणार आहे. आणि जे अंड्याचा जो विषय ते ते पण अंडे ते स्वतःच घेणार.
हां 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 हां.
त्याच्यामुळे आपल्याला ते टेन्शन नाही का आपल्याला अंडे झाले आता विकायचे कुठं बुवा किंवा पिल्लं विकायचे कुठं, हे आपल्याला टेन्शन नाही. ते सगळं वेदांत फार्म करून घेणार.
बरं बरं, खूप चांगला विषय, खूप चांगला विषय. तर विधान फार्माचा हा म्हणजे कुठं आला हे विधान फार्मचा जो विषय, तर हा कुठल्या गावात आलेला आहे बा?
हा नांदगावमध्ये आपलं गाव रोडला आहे तिथं नांदगावमध्ये.
नांदगावमध्येच आहे बा.
हा, नांदगावमध्ये.
बरं, नांदगाव तालुक्यातच आहे बा.
हा, आणि आपला जो फार्म आहे तो नांदगावमध्ये गंगाधरीमध्ये खैरनार वस्ती इथे आहे.
चांगली बरं. आणि विधान फार्म काय बोलले तुम्ही?
वेदांत फार्म.
विधान फार्म.
हां,
तर ठीक आहे, चांगलं आहे. तर त्यांच्याशी मुलाखत घेऊ आणि पुढच्या विषयाला विषय घेऊ बा. आणि कारण की मलाही चार लोकांनी बोललेलं आहे की असं नाही असा असा विषय आहे बा कोंबड्याचा याचा त्याचं, तर मी काही मनावर घेत नव्हतो, पण तुमच्याबद्दल आहे तर माझ्याही मनात आलं का विक्री आणि ह्याचं सांभाळायचं काही टेन्शन नाही आहे, फक्त आपल्याला सांभाळायचं आहे आणि त्याच्यानंतर ते रिटर्न परत घेणार आहे आपल्याकडनं, अंडे बी घेणार, ते जे आहेत ते पण पक्षी घेणार, म्हणजे या सगळ्या गोष्टीमधनं आपल्याला काही टेन्शन नाही, जे असा एक विषय
नाही, सांभाळायचं, रिटर्न घेणार आहे, पण पक्षी घेणार नाही. आपला मेन म्हणजे मार्केटिंगचा विषय आहे, तर मेन मार्केटिंग आपल्याकडून आपलं बाकीचा धंदा पण आणि बाकीचं कामकाज आपलं मार्केटिंग नाही करतात, आपण त्यांना सांभाळू शकतो.
काही हो हो हो, तो काही विषय नाही आहे बा.
पण जो मार्केटिंगचा मेन विषय ते सांभाळून घेणार, त्याच्यामुळं तर ते बरं आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे तर हां, नमस्कार काका.
माझे वडील पण त्याच्यात आले, ते पण मदत करतात.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर ठीक आहे काका, तुमच्या मुलांनी हा जो स्कोप केलेला आहे त्या पद्धतीने खूप बरं वाटलं इथं येऊन सनी, मला पण चांगली गोष्ट आहे.
हे आपलं शेती वगैरे करून आणि हा उद्योग केला म्हणजे कसं त्याला सपोर्ट आहे ना.
तर हे नाही, शेती व्यवसाय करून मगच तुम्ही हे उभं केलेलं आहे बा.
हा हा हे करायचं आहे. हो, हे थोड्या दिवसासाठी मला हे जर कमी पडतं आहे, मला तिकडं शेतामध्ये करायचं आहे मोठं.
हां हां हां, मोठं करायचं आहे का?
हां, मोठं म्हणजे अर्धा एक एकरामध्ये करायचंच आहे ते पुढे चालू थोड्या दिवसासाठी इथं.
असं असं. म्हणजे आता हे 200 नागाचं तुमच्या मुलांनी सांगितलं की हे 200 नागाचं आहे आणि अजून त्या पद्धतीने पुढं तुम्हाला अजून वाढवायचं आहे.
हो हो, 200 नगर. मला 700-800च्या हजारच्या आसपास करायचं आहे.
हो का?
हो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. कारण की मलाही हे आवडलं ह्याच्याबद्दल की आपल्याला मार्केटिंग करायचं नाही का काही विकायला जायचं नाही का काही करायचं नाही, म्हणून मला हा विषय खूप आवडलेला आहे.
नाही, कुठं कुठं जायचं नाही, स्वतः तेच येणार आहे. नाही, स्वतः तेच आपल्याकडून अंडे घेणार, कोंबड्या घेणार, पिल्लं घेणार, सगळं तेच.
हां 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 हां.
आपण बाजारात जायचं नाही, यायचं नाही, सगळं
हो हो हो. तर ठीक आहे, तुमच्या मुलांनी माहिती दिली खाद्याचं ह्याच्या त्याच्या बाऱ्यामध्ये.
नाही, सर्व सर्व आपलं घरगुती काही मटेरियल मिळतं. याच्या पुढं भाजीपाला घरचा राहील, त्याच्यामुळं भाजीपाला चालतो.
हां हां हां.
तांदूळ, गहू, मका हे सर्व घरचं असतं.
थोडेफार टमाटे वगैरे बाजारातून आणायचे त्यांना खाण्यापुरतं, कोथिंबीर वगैरे, मेथीची भाजी खाऊन जातात.
हां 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 हां. म्हणजे हे म्हणजे खर्चाचा एवढा बाब नाही आहे बा, काही विषय एवढा.
नाही, खर्च नाही, आपल्या याच्यावर आहे खर्च, किंवा करायचा किंवा नाही करायचा.
हां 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 हां. पण मग खाद्य त्यांना त्या पद्धतीने पुरवतच राहायचं आणि सगळे हे गावरान आहे, काही विषय नाही परत.
खाद्य तर आपल्याला आहेच खाद्य सर्व गावरान गावरान. नाही का, हायब्रिड कुठलंच नाही.
बरं ठीक आहे, चालेल काका, तुमच्याशी भेटलो, मुलाशी भेटलं, येतो भाऊ.
हो हो, thank <laughs> हो, चालेल चालेल.
Thank you, thank you. परत भेटू आपण याविषयी. ओके, चालेल, ओके.